नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. मायाक्कादेवी अर्बन महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. मायाक्कादेवी कृषी केंद्राचं माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील, उद्योगपती मारुती माळे व धनाजीभाऊ बिचुकले यांच्या शुभहस्ते उद्घाटन संपन्न. मी नेहमी कर्तृत्ववान तरुणांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असतो, दीपकआबा साळुंखे पाटील. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात विस्तारवाढ असलेल्या व सर्व गोरगरीब व दीनदलित कष्टकरी जनतेला सदैव मदतीचा हात देणारी म्हणून प्रसिद्ध असणारी मायाक्कादेवी अर्बन महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या चौथ्या वर्धापन दिना कार्यक्रम अत्यंत उत्साही व आनंदी वातावरणात संपन्न झाला. यावेळी पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम सांगोला तालुक्यातील घेरडी येथील श्री मायाक्कादेवी अर्बन महिला कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या मुख्य शाखेमध्ये संपन्न झालाय. यावेळी पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये नव्याने सुरू करण्यात आलेल्या मायाक्कादेवी कृषी केंद्राचे उद्घाटन माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील, ब्रह्मा उद्योग समूहाचे प्रमुख मारुती माळी व धनाजीभाऊ बिचुकले यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना दीपकआबा साळुंखे पाटील यांनी आम्ही सर्व नवतरुण होतकरू उद्योगांच्या पाठीशी असून सर्व नवतरुण युवकांनी रोजगार निर्मितीकडे वळले पाहिजे. त्याचबरोबर नवनवीन संकल्पना राबवून सर्व तरुणांनी रोजगार निर्मितीकडे वळावे. त्याचबरोबर कर्तृत्ववान माणसाच्या पाठीमागे असणे हे माझ्यासारख्या माणसाचं काम आहे. मध्यंतरी थोडी वेगळी वाढ झाली होती, पण आता गडी जरा लईच वर आलाय. खरं बघायला गेलं तर शहाजी बापूंनी यायला पाहिजे होतं, पण यांच्यासारखा माझ्याकडे हट्टहास होता. यामुळे माझ्या सर्व बैठका रद्द करून मी कार्यक्रमाला उपस्थित राहिलो असून यावेळी मलाही माझ्या सर्व लोकांना या निमित्ताने भेटता आलं, असेही प्रतिपादन दीपकआबा साळुंखे पाटील यांनी यावेळी केलं. प्रमुख उद्योगपती मारुती माळी यांनी गावातील सर्व नवतरुण युवकांना रोजगार निर्मिती कशा पद्धतीने करावी, काय त्यातले घटक आहेत, काय केल्यानंतर काय होते आणि काय नाही, त्याचबरोबर छोट्या उद्योगातून मोठ्या उद्योगाकडे कसं वळायचं याबाबत त्यांनी माहिती दिली. चांगल्या पद्धतीने सर्वांना मार्गदर्शन केलं. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांचा सन्मान मायाक्कादेवी उद्योग समूहाचे प्रमुख चेअरमन श्रीनिवास मधुकर करे यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी गावातील प्रतिष्ठित मान्यवर नेते मंडळी, सर्व भागातील चेअरमन श्रीनिवास करे यांच्यावर प्रेम करणारे सर्व त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S news Marathi, Sangola.